जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी ईशान केदार अभ्यंकर. मी आज तुम्हाला सव्वीसावा श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेवोनी गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. रामदास स्वामी यांनी हा श्लोक लिहिलेला आहे. ते या श्लोकामध्ये असं सांगतात, देहे रक्षणा कारणे यत्न केला म्हणजे काय? तर ते असं म्हणतात की देहाच्या रक्षणाकरता, अर्थातच आपल्या स्वतःच्या जीवनाच्या, जीवाच्या रक्षणाकरता आपण यत्न अर्थातच प्रयत्न करत असतो. परी शेवटी काळ घेवोनी गेला म्हणजे काय? तर ते असं सांगतात की आपण कितीही प्रयत्न केले तरी परी अर्थातच परंतु शेवटी म्हणजेच अखेरीस काळ अर्थातच यम आपल्याला घेऊनच जातो ना. म्हणूनच रामदास स्वामी म्हणतात, करी रे मना भक्ती या राघवाची. ते असं सांगतात की मना, अरे तू एवढे सगळे यत्न केलेस तरी तुला काळ घेऊन जातो, मग तू या राघवाची भक्ती कर, तू या रघुनायकाला शरण जा. पुढे अंतरी सोडी चिंता भवाची म्हणजेच ते असं सांगतात की पुढे जी काही तुझ्या तुझ्या मनातली चिंता असेल ती या रघुनायकावर सोपव आणि तू पुढे अंतरी सोडी चिंता भवाची, तू भयाची चिंता त्या रघुनायकावर सोड. जय जय रघुवीर समर्थ.